तर माझ्या मैत्रिणींनो, मागच्या आपल्या कोथंबीर वडीच्या रेसिपीला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्यासाठी अगदी मनापासून धन्यवाद. म्हणूनच आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी साध्या सरळ सोप्या पद्धतीची मस्त kothambir vadi मी घेऊन आलेली आहे. ज्या माझ्या मैत्रिणींचं लग्न आत्ताच झालं आहे किंवा हॉस्टेलमध्ये राहत असतील त्यांच्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी आज तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आलेली आहे. आणि एक छोटासा प्रीकॅप दाखवून मी तुम्हाला इथे रेसिपी दाखवत आहे की अगदी खुसखुशीत अशी मस्त kothambir vadi बनवून तयार होते. ना पीठ मळायची गरज पडते किंवा वाफवायची गरज पडते, अगदी झटपट ही बनवून तयार होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला याच्यामध्ये बेसन पीठ घ्यायचं आहे. तर साधारण मी इथे दीड कप बेसन पिठाचा वापर करणार आहोत. बेसन पीठ घेताना चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजेच जास्तीत जास्त गुठळ्या त्याच्यामध्ये होत नाही, अगदी सॉफ्ट हे पीठ बनून तयार होतं. तर इथं दीड कप पीठ घातल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला मोठा चमचा भरून मीठ घालायचं. तर इथे मी एक मोठा चमचा मीठ घातला आहे. अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. आता बेसन पिठापासून बनवत आहोत त्यामुळं हिंग घालायचा, म्हणजे पच पचायला अतिशय सोपं राहील. आता कलरसाठी आपल्याला इथे मिरची घालायची आहे. तर इथे मी काश्मीरी लाल मिरचीचा वापर करते, म्हणजे कलर अगदी उत्तम येईल आणि तिखट थोडी कमी होऊन जाईल. आता पाणी घालायचं, तर ज्या कपाने आपण पीठ घेतलं होतं त्या कपाने मी पाणी घेतलं आहे. सुरुवातीला सर्व पाणी घालत नाही, थोडंसं पाणी साईडला ठेवून व्यवस्थितपणे ढवळून घेते. याच्यामध्ये आपल्याला गुठळ्या पूर्णपणे काढून घ्यायच्या आहे. अगदी सॉफ्ट असं कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला बनवून तयार करायचं आहे. तर सुरुवातीला थोडं कमी पाणी घालूया, त्याच्यानंतर राहिलेलं पूर्ण पाणी आपण याच्यामध्ये घालून घेऊयात आणि पूर्ण आपण परत एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. साधारणपणे तीन ते चार मिनटं तुम्हाला याला लागू शकतो, पण अगदी सॉफ्ट असं मस्त बॅटर तयार झालं पाहिजे तोपर्यंत छान असं ढवळत राहा. तर हे बघा, आता मी आणखी अर्धा कप पाणी घेतलं आहे, ते पण आपण याच्यामध्ये घालून घेऊया. तर जास्त पाणी सुरुवातीला घालायचं नाही, हलकं हलकं थोडं थोडं घालायचं आणि छान असं बघा स्मूथ बॅटर बनवून घ्यायचं. तर इथे दीड कप बेसन पिठासाठी तेवढंच दीड कप पाणी आपल्याला लागलं आहे. तर दोन कप पाणी घेतलं होतं, त्याच्यामधून अर्धा कप पाणी आपलं उरलं आहे, म्हणजेच दीड कप पिठासाठी दीड कप पाणी आपण इथे वापरलेलं आहे. तर आता पीठ आपण साईडला ठेवूया आणि कोथिंबीर आपण बघूया. तर इथं मी कोथिंबीर स्वच्छ साफ करून चिरून घेतली आहे, धुवून पण घेतलेली आहे आणि पूर्णपणे कोरडी करून घ्यायची. हे बघा, तर मी इथे चाळणीमध्ये कोथिंबीर धुवून अशी स्वच्छ निथळत ठेवली होती, पूर्णपणे कोरडी करून घ्यायची. तर इथं आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये मस्त साजूक तूप घालूया. तर साधारण दीड चमचा साजूक तूप घातलेला आहे. तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण फोडणी देऊन घेऊया. तर फोडणीसाठी मी इथे जिऱ्याचा वापर केला आहे. तर अर्धा चमचा जिरे छान असे तडतडले की त्याच्यामध्ये हिंग घालूया. अगदी खरपूस मस्त सुगंध येतो हिंगाने. ते हिंग घातल्यानंतर आपण इथे ठेचा घालणार आहोत. तर ठेच्यासाठी इथे मी हिरवी मिरची, आठ ते दहा लसणं आणि एक इंच अद्रकचा घातला होता. छान असं दरदरी त्याला मिक्सरमधून काढून घेतलं. जसं आपण ठेचा बनवतो त्या पद्धतीमध्ये मिक्सरमध्ये छान असं दळून घेतलं आणि त्याच्यामध्ये ॲड केलं. आता याला आपल्याला बारीक असं गॅस करून छान असं शिजवून घ्यायचं आहे. मस्त खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. भाजताना सुगंध अतिशय उत्तम येत आहे. मस्त अगदी खरपूस असा सुगंध येत आहे. तर साधारण एक मिनटं बारीक गॅसवरती याला मी छान असं शिजवून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची. तर आपण कोथिंबीर बारीक चिरून जी घेतली होती ना ती याच्यामध्ये ॲड करायची. पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं. थंडीच्या सीझनमध्ये मस्त गावरान कोथिंबीर मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर मस्त मस्त अशा कोथिंबीर वड्या बनवून फ्रीजमध्ये ठेवा आणि जेव्हा वाटेल तेव्हा मस्त तुम्ही त्याला काढून फ्राय करू शकतात. ही kothambir vadi साधारण तुम्ही एक हफ्ताभर फ्रीजमध्ये ठेवू शकतात. हवाबंद डब्यामध्ये किंवा एका पिशवीमध्ये असं रॅप करून तुम्ही ठेवलं की एक हफ्ताभर मस्त जेव्हा तुम्हाला खाऊशी वाटली तेव्हा काढायची आणि मस्त गरमागरम तेलामध्ये तळून मस्त टोमॅटो केचप किंवा चटणीसोबत खायची. दोन मिनटं कोथिंबीर छान अशी शिजवून घेतली आणि त्यानंतर आपण जे मिक्सचर बनवलं होतं बेसनचं ते याच्यामध्ये आपण घालणार आहोत. तर गॅसचा फ्लेम अगदी मंद केला आहे आणि मंद केल्यानंतर आपल्याला बेसन घालायचं आणि लगेचच असं ढवळून घ्यायचं. पटापट असं मिक्स करत राहायचं आणि बेसन घातल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू त्याला उलटण्याने असं हलवत राहायचं आहे, म्हणजे ते एका साईडला असं घट्ट होणार नाही आणि अगदी मस्त प्रॉपर दाटसर हे मिश्रण तयार होईल. तर कंटिन्यू तुम्हाला ते उलटण्याने हलवायचं आहे. तर ह्या प्रोसेसला साधारण तुम्हाला चार ते पाच मिनटं लागू शकतात. चार ते पाच मिनटामध्येच बेसन छान घट्ट होतं आणि गोळा बनून तयार होतं. तर कंटिन्यू असं हलवत राहायचं, म्हणजे खाली बुडाशी पण हे मिश्रण लागणार नाही. तुम्ही बघू शकतात असं कंटिन्यू त्याला हलवत राहायचं आणि तुम्ही बघू शकता दोन मिनटामध्येच ते अस-, अतिशय असं घट्ट बनून तयार झालेलं आहे. तरी पण आपल्याला कंटिन्यू त्याला हलवत राहायचं आहे. आणि ही वडी फारच बनवायला सोपी आहे. बघितल्यानंतरच तुम्ही लगेचच बनवायला घ्याल ही माझी नक्की खात्री आहे. तर तुम्ही बघू शकता तीन मिनटानंतर थोडा घट्ट गोळा हा तयार झाला आहे, पण गोळा थोडासा कच्चा आहे कारण की बघा उलटण्याला चिटकत आहे, त्यामुळं आपण याला अजून शिजवून घेणार आहोत. तर चार मिनटामध्ये तीन मिनटं झालेली आहेत. एक मिनटं आपण याला छान असं वाफवून घेऊयात. तर झाकण ठेवून एक मिनटंभर मी इथे शिजवून घेत आहेत. तर जोपर्यंत शिजतं आहे तोपर्यंत मी एका प्लेटला छान असं तेलाने ग्रीस करून घेते, कारण की मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढणार आहोत, त्यामुळं तळाशी असं चिटकू नये, त्यामुळे मी इथं तेल घातलं आहे आणि तेल घालून छान असं ताटाला पूर्णपणे किनाऱ्यापर्यंत लावून घेतलेला आहे. तर आता एक मिनिटानंतर झाकण काढून घेतलेला आहे आणि गोळा छान असा शिजून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकतात वाफवल्यामुळे अतिशय मस्त हा शिजून तयार झालेला आहे. तर आता आपण ज्या प्लेटमध्ये तेल लावलं होतं त्या प्लेटमध्ये या गोळ्याला काढून घेऊया.
तर हे बघा, गरम असेल तेव्हाच झटपट काढून घ्यायचं आणि त्याला छान असं पसरवून घ्यायचं. तर सुरुवातीला उलटण्याने थोडंसं पसरून घ्या आणि नंतर तुम्ही हाताला थोडंसं तेल लावून त्याला असं चपटं करून घेऊ शकतात, म्हणजे ताटामध्ये पूर्णपणे असं व्यवस्थितपणे पसरवून घेऊ शकतात. तर सुरुवातीला गरम असतं त्यामुळे थोडी काळजी घ्या. थोडंसं हलकं गरम थंड झालं की त्यानंतर हाताला असं तेल लावून तुम्ही त्याला थापून घ्या. तर असं ताटाला पूर्ण किनाऱ्यापर्यंत थापून घ्यायचं आणि बिलकुल पण ते बोटांना चिटकणार नाही, कारण की मिश्रण अगदी परफेक्ट जेव्हा शिजतं ना तेव्हा बिलकुल पण हाताला चिटकणार नाही. आणि तुम्ही बघू शकतात पूर्णपणे मस्त असं ताटाला मी पसरून घेतलं आहे. थंड करून घ्यायचं. तर पंधरा मिनटं फॅनखाली मस्त आपण याला ठेवून देऊया. पंधरा मिनिटांनंतर अतिशय थंड हे मिश्रण झालेलं आहे. तर आता आपण याच्या वड्या करून घेऊया. तर चाकूच्या मदतीने जसं जसं तुम्हाला वड्या आवडतात तशा तुम्ही इथे कट करू शकता. इथं मी चौकोनी आकाराच्या बनवत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. आणि ह्या वड्या तुम्ही डायरेक्ट अशा पण खाऊ शकतात, कारण की आपण हे मिश्रण वाफवून घेतलेलं आहे, म्हणजेच शिजवून घेतलेलं आहे. तर असं पण तुम्ही डायरेक्ट खाल्लं तरी पण खूपच टेस्टी लागतात. पण जर तुम्हाला क्रिस्पी आणि अशा मस्त क्रंची आवडत असेल किंवा पाहुण्यांसाठी बनवत असाल तर अशा बनवून ठेवा आणि पाहुणे आल्यानंतर गरमागरम मस्त अशा डीप फ्राय करून पाहुण्यांना गरमागरम अशा कोथिंबीर वड्या खाऊ घाला. नक्कीच तुम्हाला शंभर टक्के कमेंट खूप भारी भारी ऐकायला भेटतील. आणि हे बघा, इथे वडी ही बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतात अतिशय इझी आणि झटपट अशी बनवून तयार होते. बिलकुल पण बघा खाली चिटकलेली नाही आहे, दोन्ही बाजूने अगदी मस्त ही बनवून तयार झालेली आहे. हे बघा, आणि तळाला पण बिलकुल चिटकलेली नाही. हे बघा, मिश्रण जेव्हा परफेक्ट शिजतं ना तेव्हा ते कुठेच चिटकत नाही आणि तुम्ही बघू शकता बिलकुल पण ताटाला चिटकलं नाही. एका प्लेटमध्ये सर्व वड्या मी काढून घेतल्या आहे. अशा वड्या कापून तुम्ही फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये ठेवल्या तर जेव्हा जेव्हा तुम्हाला खायच्या असतील तेव्हा तेव्हा तुम्ही मस्त फ्राय करून खाऊ शकतात. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथं तुम्ही साधारण एक हफ्ताभर ह्या फ्रीजमध्ये ठेवू शकतात. तर आता एका पॅनमध्ये मी कढईमध्ये मस्त तेल गरम केलं आहे आणि गरम गरम तेलामध्ये मस्त अशा वड्या सोडून द्यायच्या आणि दोन ते तीन मिनटं मस्त अशा खरपूस रंग येईपर्यंत छान अशा फ्राय करायच्या. अतिशय जबरदस्त रेसिपी आहे मैत्रिणींनो. तुम्ही पहिल्यांदाच बनवत जरी असाल तरी हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के ही रेसिपी मस्त बनवून तयार होते. त्यामुळे खात्रीशीर सांगते, पहिल्यांदा जरी बनवत असाल तर माझ्या गॅरंटीने बनवायला घ्या. अतिशय मस्त या रेसिपी तयार होतात, मस्त ही वडी तयार होते. तुम्हाला खूपच ही रेसिपी आवडणार आहे. त्यामुळं kothambir vadi बनवायची झंझट आता अगदी पूर्णपणे विसरून जा आणि अगदी साध्या सरळ सोप्या पद्धतीने मस्त अशा खरपूस कोथिंबीर वड्या बनवायला शिका. मस्त बनवून तयार होतात. आणि जर तुम्ही घरच्यांसाठी बनवत असाल तर घरचे तर तुम्हाला मात्र खूपच कमेंट करणार आहे, कारण की अशा पद्धतीने जर तुम्ही कोथिंबीर वडी घरच्यांना बनवून खाल खाऊ घालाल तर नक्कीच घरचे खूप खुश होणार आहेत आणि पाहुणे तर अतिशय स्तुती करतील, माझी शंभर टक्के गॅरंटी आहे.
आणि माझ्या चॅनलवरती बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीने मी kothambir vadi बनवलेली आहे. जर तुम्हाला बघायची असेल तर चॅनलवर जाऊन नक्की सर्च करा, तुम्हाला खूप वेगवेगळ्या आणि सोप्या पद्धतीची kothambir vadi बघायला भेटेल. तर मैत्रिणींनो, आशा करते की तुम्हाला ही रेसिपी खूप आवडली असणार. तर तुमच्या ह्या चॅनलला म्हणजेच रेशमाज किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा दाबा, म्हणजेच जेव्हा जेव्हा मस्त अशा रेसिपी मी अपलोड करीन तर सर्वात आधी त्या तुम्हाला बघायला भेटेल याची खात्री आहे. तर चला वेळ वाया न घालवता मस्त अशा या रेसिपीला सुरुवात करा आणि कमेंट करून नक्की कळवा.